काय चाललंय दोघींच इकडं?
अगं मग
बघू रुमाल तुझा. अगं बया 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 बया, नटखट तर रुमाल आहे होय ग.
मग नाद करायचा आहे पुरी.
नाद करायचा आहे.
पोरगी कोणाची आहे?
काय डान्स करती लागा, अंग हल्लं पाहिजे कदा कदा. डान्स एवढा झाला तुझा, पण डान्स तो काही केला नाही लागा. हे बघा, असं आहे ताईंनो.
या दिवसात गाण्याला घालून इकडं बाहेर पुरी नाचायला लागलं की ती आतमध्ये नाचायची.
हा. होय, चटापत होती होय. तिची आता किती वर्ष शाळा आहे?
आता 22 तारखेपर्यंत, 22 पंचवीस.
म्हणजे महिना अखेर म्हणायचं.
हो, व्हायचं.
निकाल लागल आणि सूट लागल.
हो.
1 तारखेला तर निकाल आहे.
हो. झालं की आता जाऊ जाऊ.
तुझं काय चाललंय बाकी मग?
काय नाही, चाललंय की काय आपलं रोजचं.
काय आंघोळीला पाणी होई?
हो, आंघोळीला पाणी, आंघोळीला पाणी काय डबल घालतं का मला आंघोळ?
मग
गारठ्याची घातली एक ठीक आहे.
लय मोठं भूगोल ठुलं या, पाणी ठुलं या, जाय बी लागलाय, धूर निघतोय. जाय नाही लागला त्यात झाकून ठेवा की. कोंबडीला काय झालं इथं?
तुम्हाला नाश्त्याला देते जरा, आता स्वराला घालून आल्या पुन्हा.
पर नाही जाखातो की मी पण परतान जाखाय तेवढी. बिहारी बागच काय ती आहे का? तर अशी माणसं पाहिजे ती, नाहीतर कसं आहे माहिती आहे का? अहो लय अवघड आहे, लय अवघड आहे दोस्तांनो, लय अवघड आहे. हा.
राहिलं का?
हा, गावलं गावलं नाही, सापडलं. <laughs> सर काय म्हणणार तू? गावलं म्हणणार का सापडलं? गावलंय. चला हे आण परदान, म्हणजे मी आत मी तू आता ह्यात आहे का नाही चिप्स करायचे, चिप्स बटाटेच. ताजं पाणी आणलं खांड्या भरून, मी स्वतः आणलं. पाट चूल पेटावली, लागलाय जा चुलीवरचं एक नंबर. हो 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 हो, चल. सकाळचा टायमिंग झालाय, असं मस्त वातावरण झालंय बरं का दारापाशी. काय झालं, व्हिडिओ यानंतर व्हिडिओ टाईम भाऊ यायला पाहिजे बरं का, पण टाकण्याचा मी प्रयत्न करतो. वाय थोडंसं घ्या सांभाळून तुम्ही. आणि व्हिडिओ दे जाणून ताई साहेबांची कमेंट येते की दादा काय खाली. चला असू दे. हे त्या जा की. अगं बाईन लगेच परत आणली का नाही?
नको आहे.
तशी कामाची आहे हो. एक कोणी एक काम हे केलं तर एक काम ते केलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे काम, हलकं सुलकं केलं पाहिजे ना. हा काय?
काढायला लागला.
काढावं लागलं होय. बघा आता झाकण ठेवलं, आता काय टेन्शन नाही तिकडं. चला चला, स्वराला शाळेत सोडून तुम्ही आणि बाहेर लक्ष ठेवा. स्वरा कपडी
तीच घालून.
रंगीत वय घालती ती आज तवा. आज शुक्रवार की आज वार?
शुक्रवार.
हा, मग रंगीत नाही, फ्रॉक घालायची.
तारीख 11. खरं 11च आहे का?
11 कापला बकरा. आज 11च असेल.
11 एप्रिल.
11 आहे. 11 एप्रिल 2025 साल. हा, माझी जन्मतारीख 5 जानेवारी, 5 जानेवारी 1900 सॉरी, 2000 2017.
जाऊ दे.
हा, मी खतरात झाला लिया म्हणून असं आहे माझं म्हणावं.
हो.
<laughs> तर काय नाही, चिप्स तुम्हाला दाखवायचे तर बटाटे आज बी करायचं ते. काय झालंय, लय लोड आहे चिप्सचा, तर सगळ्यांना मिळेल, वेळ लागल. कसं काय आलतंय बघा, फेस बी आला याला बघा, असं घालायला लागतं बीस पांढरं शुभ्र आहे का नाही ग? होय ग. आता ही अजून एकदा पाणी धुवायचं ना? होय. आणि त्रुटी वापरली का बघा, त्रुटीला वापरत नाही बरं का, कारण त्रुटीने काय होतं माहिती आहे का, त्याची चव बदलती, चव बदलती. असून द्या, टाकावर कोणा पाहिजे असेल तरी कारभारांचा पिठा पडत एवढंच होईल. कसं आहे माहिती, लय फुगती. तिचं नाव घेतलं का नाही पिठा पडून बाय अशीच फुगती.
पोरं आपली पुरीचं.
तिचं गाणं तुम्ही बघितलंय का? काय र, काय गाणं आहे ती?
माहितीये का?
नाही, इंस्टाग्रामवर टाकलेलं.
हो. तुम्हाला नाही काय काम.
पोळीसारखी फुगती अशी.
कुठलं ते ह्याचं ना?
काय नाव, नाव गाणंच काय?
काय माहिती.
रील लय जोरात बनवली, लय भारी केली एक ऍक्टिंग त्यात. आता इंस्टाग्रामची आयडी तुम्हाला माहित नाही तर काय करणार?
आहे की माहिती.
सांगतो ना.
ओनली बंड्या.
नाही नाही, ओपिशनल दत्तात्रय वावरे 55, ओपिशनल दत्तात्रय वावरे 55 टाका तुम्ही, लगेच येऊन जाईल.
स्वरा.
ओनली बंड्या मराठीत टाका, आमच्या दोघांचा फोटो आहे, सिल्वरचं बटन त्याच्यावर आहे, येऊन जाईल. इंस्टाग्राम आयडी करा लाव फॉलो, सगळ्यांनी फॉलो करा.
लागेल मला.
आता निघालो स्वराला घेऊन शाळेत, ते टाकायचं शिजायला, माघारी येऊन तुम्हाला पुढे दाखवतोच व्हिडिओ मी कसं कसं बनवतोय का नाही ग.
नाव्याच बघा पोरांना काय करायचं शाळेत.
आणि व्हिडिओ बरं काय काय करायचं आता येतं बरं का, मी आता सकाळच घेतो प्रयत्न करायला काढायचा व्हिडिओ, बाकीचं काम मागं ठेवतो, कामाच लोड असल्यामुळे काय जमत नाही. चला स्वरा येतो सोडून शाळेत अगोदर, मग बोलूया आपण. नाश्ता माघारायला करू होय? होय ग. ही धुवायचं धुशील का ते? गहू धुवायचं, ते गहू घातलं ते भिजायला इथं इथं डबात आहे कुरड्यासाठी गहू, ती बी तुम्हाला माघारायला दाखवतो मी. चला
पिशवी का खटाखाली पडली, पिशवी आणा तर
डबल पाण्याने धुवा लागतो गहू बी.
खटाखाली आहे, खटाखाली बाहेरच्या. तुम्ही आणा, तिला नाही यायचं खाली, कपडे खराब करेल.
तो शिकून जाय, इकडून इकडून तो इकडून जा इकडून.
अहो तुम्ही जाती, पोरगी कपडे खराब करेल वाकून.
नाही करत, हाताला येतं की न्यू पॅन्ट खाल जाती या, न्यू पॅन्ट खाल जाती या, लूज पॅन्ट झाली या. तिला तर काय म्हणायचंय. चला चल सोरा. काय शाळा आता संपली की बघा, चेनला कशी बिघडली. असू द्या, आता शाळा सुटी 15 दिवसच शाळा आहे. हा, 15 दिवसांनी आपण पुढल्या वर्षी नवीनच आणायचं, तो पण चालवायचं. कुठला दप्तर बाय कामगार आम्हाला, मी बांधकामात कामाला होतो ना, तेच पेट्या संग आम्हाला 2 दप्तर मिळाली होती, त्याच्यावर चालवले 6 महिने. दप्तर टिकत नाही त्यावर, कपडे बी तशी ती पोरं म्हणले की असं चालायचं. चला की चावी हाय माझ्याकडं हाय, चला. आलोय बघा स्वरा शाळेत सोडून. काय चाललंय इकडं? रडायची रडायचं रडायचं चाललंय काय?
नाही.
हा.
हवेला नाही रडायला, कांद्यात नाही कांदा.
नाही येत वय. चाललंय मसाले तयार आहे.
हो.
कुठला मसाला? मालवणी गाठी.
मालवण गाठी मसाला.
ऑर्डर आली ते का नाही?
काय आता?
मिरची नीट केलते.
मिरच्या केल्या तर
पण आज मसाला नीट करून मसाला बनवून आज द्यायचा आहे महत्वाचं. आज काय बी करून मसाला आता कसा द्यावायचं काय का ना बघू. माझं हेल्पाड बारामतीला झाला आज, तर मग तो देऊन यावं येतं आता. काय माझं डोकं झालं ना, कसं कसं काय ना काय तर केलं पाहिजे, गप बसलं नाही पाहिजे, आहे का नाही? काय म्हणते मग?
हाही केलंच पाहिजे ना, आलेल्या संकटाला सामोरं जायलाच लागतं.
असं आहे का?
मग काय ते गप बसून जमतंय.
चालतंय. आता मिरची नीट केलेली आहे त्या. इकडे बघा पाणी आदान ठेवलं या. काय?
चाकू देता घरात दुसरा आणून.
का ह्याने जमाना होई?
त्याला अजून धार लागली नाही हो, आता लई वेळ लागतो, अशी नवीन आणलाय ना काल.
असून दे की मग, हवं लागेल की मग. तू जर तीच वापरत बसली दुसरा, ह्याला काय धार लागायची मग?
नाही लगेच धार नाही ह्याला.
हो की मग लागणार काय धार?
त्याला कानच बी नाही धार लावली.
हा मग हवा लागणार, कापत कापत लागणार किती, फक्त हाताला सांभाळून.
तलपार घेऊन.
नाही तर कसं आहे, आणि दुष्काळ 13 महिना 12 मसाला आणि 4 कोंबडी. काय कसं 4 मसाला आणि 12 कोंबडी असंच ना? हां तसं हो नाही. आज आहे नाही तर शुक्रवार, कोंबडा लगेच बघा उड्या मारतो या.
हो, धार.
म्हणते कोण धरतंय मला, कोण धरतंय मला, कोण धरत नाही. आता सगळी झाली ती माळकरी. नाही बरं का, माझ्या गळ्यात नाही माळ. आता म्हणता माळकरी आहे दादा, हे बी माळकरी नाही तरी खात नाही. कम खात नाही होय?
त्याच्यामुळे नाही खात.
मी आता म्हणलं मटणाला सुटती एवढा कांदा.
हो, मटणाला एवढा कांदा लागतो.
आता जत्रा खतरा झाल्या चालू.
हो, भिवायच्या घेऊ दे आता. धुळं परवा.
हा.
शनिवार रविवार जत्रा आहे. शनिवार रविवार जत्रा.
हा.
धुळं
बरं बघूया, तुम्हाला हे दाखवायचं या वेफरचं. चला, आहे का नाही?
बघा, शिंगणापूरची यात्रा झाली, आमची तयारी चालूच बघा.
चालू कशाची?
काय बनवताय?
तर तर बघा, बघूयात काय टाकलंय शिजायला. हा हा हा.
चल, मला काय वाकून जमन, आमचं कारभारी करू लागतं तिथं. इथं आहेत बाबा चिप्स, बटाट्याचे वेपर्स.
हा.
वेपर्स म्हणतात आपण चिप्स. चूल केली तर बाहेर अशी पटांगणात, आतमध्ये नाही केली. तुम्हाला साठला खडही दिसत असतील. सरपान.
पाणी स्वच्छ धुवून, तीन चार पाण्यानी, ताज्या पाण्यानी स्वच्छ धुवून.
हा, सगळं पाणीच पाणी आमच्याकडे बघा.
हा,
बोरचं पाणी, होलाच काय त्याला म्हणतात, विहीरचं पाणी.
तर मग पाण्याची काय कमतरता नाही बरं का, पाणी सुटलंय कॅनल आमच्याकडे आता बरं.
स्वच्छ आणि पेपर्स बघा एकदम पांढरा शुभ्र होणार आहेत.
तुम्ही बघू आता पुढे तुम्हाला दाखवतोच व्हिडिओ, फक्त बघा.
आता शिजवून घ्यायचं.
खटमध्ये येतं बैल.
एकदम मोठं आहेत. आणखी केलं ते कोणी नाद करायचं ना आमच्या कारभाराचा कोणी.
हॅशटॅग कारभारीन
यायच लागतंय घ्यायला.
यायला कुठं कुठं.
स्वरा महाराष्ट्रीयन मसाला, गाव दुधेबावी, तालुका फलटण, वावरे वस्ती.
हा, जिल्हा सातारा, वावरे वस्ती.
वावरे वस्तीचं नाव निघू दे.
नाही नाही, बरेच ताई म्हणते तुमचा पत्ता माहित नाही मला. तर आमचा पत्ता मुक्काम पोस्ट बोरकरवाडी, गाव दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
फलटण दहिवडी रोडला, दहिवडी फलटण रोडला एकदम नजीक, अर्धा किलोमीटर अंतरावर.
स्वरा महाराष्ट्रीयन मसाले बघा.
आता बघा 10 दिवस बंद होतं, कारण की ते महादेवाची कावड चढती ना, त्यात काय आम्ही करत नाही. इकडं पण तुम्हाला एक डब्बा दाखवते, या डब्यात काय असेल तुम्हीच ओळखा. हे आमचं मोती. मोती कुठे चाललाय? हे मोती. हा हा, आणि ते आता सरपण घाला, मग करते बाकीचं मी.
गहू धुतलं की
चाललंय बघा.
पाणी टाकायचं किती गरम.
हा नाही, पाणी वर जास्त होईल, ही करा. हा
कुठलं कसं कसं दिवस आलतंय बघा माझ्या.
ज्या ती नका घालू, लाकडच घाला, शिजल म्हणजे काना काना. पाणी बंद झालं, तेच की झाका घाण जाईल.
झाकू का?
चालले बघा असं आतमध्ये, आतमध्ये बी चूल आहे बरं का आमच्या. आतमधली चूल दाखव तुम्हाला, तिथं बी काय चाललंय बघा. संगच कामं चालू आहे ती, काय करायचं बघा. इथं टाकलाय कांदा शिजायला, मसाला बनवायचा आहे. मसाल्याची ऑर्डर लय लांबत लांबत चालली बघा. आता इथं लागायला लागला धूर बाया. बघा असं तुम्हाला वातावरण बी आमच्या इथलं दाखवते, पटांगण बघा.
हा भैया, अगं भैया मसाल्याची ऑर्डर आलते बरं का. पण काय झालं आता, हे उन्हाळी काम चालू असते, मसाला बनवायला टायमिंग नाही. बरेच ताई साहेब म्हणतात, दादा कवा सांगितलं तुला मसाला द्यायला, पण काय करणार, तर महादेवाची यात्रा चालू होती त्यामुळे दिलं नाही.
करणार आमचं एक माणूस आणि त्यात करणार एकच माणूस आहे ना.
आणि करणार मी एकटाच आहे.
घाला जा तुम्ही कुणकुणी.
आता व्हिडिओ काढणारे फक्त हीच आहे. लाकडं आहेत आपल्याकडे, काय अडचण नाही. चुलीला भरपूर सामान आपल्याकडे आहे. सरपंच नसलं तर आपण कुणाची लाकड तोडून आणतो.
एकदम पटांगणात चुल आहे बघा. इथं बघा सकाळ कांदा चिरलाय, त्याची टलपार थोडी थोडी पडली. बासकी जार सरपण आहे, बासकी किती घालताय?
हो किती घालताय
धरा हे मोबाईल धरा, मी जरा फुकती.
बघा आता शी वाईस थोडस झाले.
त्यात मीठ आहे.
अंड भरायचं ते पाणी चाललंय.
हो पाण्याच
चला असू दे.
असं बघा इथं मला असं लागतं बसायला.
स्वच्छ पाण्याने धुतलं जातं बरं का, काय अडचण नाही. संध्याकाळचं बी बटाटा अगोदर धुतलं जातात स्वच्छ पाण्याने, नंतर त्याच्यावर खिसलं जातं, परत स्वच्छ पाण्याने धुतलं जातं दोन वेळा. परत चिप्सला चिप्स काढताना तीन पाण्यात आम्ही परत तीन पाणी चांगल्या पाण्यात हे करतो.
दोन तीन पाण्यात
एवढा म्हणजे त्यात ताप आहे.
असं आणखीन एकदा धुवायचं.
हां, आणि सकाळ आता दोन वेळा धुतलं चांगल्या पाण्याने. तिथनी धुवून आणलं, हिथं धुतलं. बघा लागला धुरलं. बया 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 बया, झालं की एक खडताय ना.
आता एक झालं या.
हा, तर वेफरस आहे का नाही?
हा, बटाट्याची वेफर.
हा, तर एक बघुलं राहिलं या पाणी ठेवलंय गरम करायला, तुम्हाला दाखवतो वेफर्स हो का.
झालं, एक शिजाय टाकायचं. हा,
बघा कसं काय इथं पांढरं शुभ्र आहे, इथं पांढरं शुभ्र. नाद करायचा नाही. हर हर महादेव. झालं का? चला चला, दुसरी खाट घ्यायची आहे.
कितीचे साडे टाका.
टाका. झालं बघा, दोन खाटा झाली हा. तरी अजून मग राहिले हो का, नाही का? हा, कसं आहे, हर हर महादेव. झाली यात्रा महादेवाची मस्तपैकी. आता घालायला शिजायला टाकलं पाणी. अहो, कसलं पांढरं शुभ्र आहे, तुम्हाला दाखवत मागले बघा. आहे का नाही पांढरं शुभ्र? अहो नाद नाही करायचा, नाद करते का नाद? नादाशिवाय काय नाही बघा. आता माझं फिल्टर लावल्यामुळे तुम्हाला दिसतंय बरं का तसं ती, पण पांढरं शुभ्र आहे, काय नाही अडचण. टाक मीठ टाकलंय का?
होय.
चला.
कारभारी चालली बघा इथे मिरची भाजायची.
ठसा का?
मग काय चांगली भाजा. मसाला कसा झाला पाहिजे?
झणझणीत.
हा, एकदम गावरान पद्धतीचा बघा. चुलीवर जाळ बघू शकता तुम्ही कसा लागलाय. ढन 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 ढन. त्याच्याशिवाय काय नाही हा. तर बघा कांदा लसूण म्हणजेच घाटी मसाला.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
आणि कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण आता यात्रा चालू झाली ते बोकडं हा, आणि बोकडं शिजवाय.
हे झालं, बस का?
तुम्हाला दाखवते मिरची बी कशी भाजली जाते बघा. कशी आहे अशी गडबड होती बघा चुलीवर, गॅसवर नाही. हो का? कसं आहे नियोजन टपाचं, कढईचं. कढई लोखंड आहे बघा, कढई लोखंड असल्यामुळे टेस्ट. ही झाला बघा आता घाटी मसाला भाजून. अजून मालवणी मसाल्याचं भाजायचं आहे. तर चला तर मग व्हिडिओ पुढं बघतच राहा, अजून लय चाल राहिले भाजायचं.
तेल टाकूया.
हा थोडं.